जुलै महिन्यातील कुंभ राशी. हा महिना आपल्यासाठी अत्यंत चांगला आहे. आपल्या जीवनात नवीन ऊर्जेचा संचार होईल. आपल्या प्रकृतीत सुधारणा होईल. जुन्या विकारातून मुक्तता होईल. विवाहित व्यक्ती आपल्याला वैवाहिक जीवनाचा आनंद मोकळेपणाने उपभोगू शकतील. आपल्यातील जवळीक वाढेल. जोडीदारासह भरपूर सहवास राहील. त्यांच्यासह बसून भविष्यात उपयुक्त योजना आपण आखू शकतो. हा नवीन हा महिना प्रणय जीवनासाठी सुद्धा अनुकूल आहे. आपण व आपल्या प्रेमिकेदरम्यान विवाहाची बोलणी होऊ शकतात. नोकरी करणाऱ्या व्यक्तींची बढतीची बोलणी पुढे सरकू शकतात. अशा वेळी कोणावर टीका करणे टाळा, अन्यथा नुकसान सोसावे लागू शकते. व्यापाऱ्यांच्या जीवनात तेजी येईल. आपले कर आपले कर्म चांगली उंची गाठेल. आपला योजना यशस्वी झाल्याने आपणास खूप मोठा लाभ होईल. तसेच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत उत्तम यश प्राप्ती होऊ शकते. आपण परदेशवारीसुद्धा करू शकता. महिन्याचा तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे.